Prabhavshali news. तर अ, निवडणुकीचं बिगुल वाज वाजलेलं आहे आणि अशामध्ये आता सध्या लोकांना काय वाटतंय, अ, त्यांच्या मनातला नगरसेवक कसा असावा, एकंदरीत आपण चहावर चर्चा करण्यासाठी सध्या इथे आपल्यासोबत अ, काही लोक जुडलेले आहेत. थोडक्यात त्यांच्याकडनं मी जाणून घेतोय काय वाटतंय, काय प्रतिक्रिया आहे, कारण की एकंदरीत नगरसेवक निवडणूक अ, गेल्या साडेतीन वर्षानंतर आता सध्या हे होते, कशा व्यक्तीला एकंदरीत तिकीट दिलं पाहिजे आणि काय वाटतंय?
यतीन साळवी जसा निस्वार्थ मा- माणसाला तिकीट द्यायला पाहिजे, कारण बरेचसे कामं केलेली आहेत त्यांनी.
मग बाकी लोक नाही करत?
नाही, बाकी लोक कर करतात नाही करतात त्याच्याशी नाही, पण हा आवाज दिला तर दहा मिनिटात उभा राहतो.
भेटेल तिकीट असं वाटतं?
द्यायला पाहिजे. जर नाही दिला तर त्याच्यावर अन्याय झाल्यासारखं होईल ना काँग्रेसचं.
कामं झालीत का इकडे टिळक नगरमध्ये?
बरीचशी कामं झालेली आहेत.
झाले.
हा.
काय सांगाल? हा, काय सांगाल?
सहासष्ट नंबर समोरचा रस्ता चार वर्ष झाले थांबलेला आहे अजून कॉन्क्रिटीकरण करायचा. आणि नगरसेवकाला सर्व पक्षांना एक विनंती आहे की नगरसेवकाला असं तिकीट, अशा माणसाला तिकीट द्या की पक्ष बदलूला द्यायचं नाही तिकीट, काल आलेल्याला तिकीट देऊ नका. आणि जो वर्षानुवर्ष मरतोय आणि काम करतोय आणि लोकांच्या हाकेला धावून येतोय, फोन केल्यानंतर दहा मिनिटात हजर होतोय आपली टीम घेऊन, अशा लोकांना अशा लोकांना पक्षाने तिकीट देऊन त्यांना निवडून आणावे, त्यांना आमचा पण सहकार्य असेल.
पण नवीन लोकांना संधी दिली पाहिजे असं वाटतं का?
हो, नवीनच आहेत ना आता, जे काय काय धावतात म्हातारे कोण धावणार नाही ना आता, ते धावते ते सगळे जवान नवीनच आहेत. म्हातारा माणूस तर धावू शकत नाही ना, फोन केल्यावर दहा मिनिटात येणार नाही, नवीनच माणूस धावणार. त्याच्यामुळे नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, पण पक्ष बदलूला शक्यतो विचार करू नये.
अं, तुम्ही काय सांगाल, कोणाला संधी दिली पाहिजे? तर एकंदरीत आपण बघितलं की इथे थोडक्यात आपण जाणून घेतलेलं आहे. चहावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत काही लोक होते. सध्या निवडणुकीच्या ह्या पार्श्वभूमीवर आता सध्या आचारसंहिता लागलेली आहे आणि अशामध्ये लोकांचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही सध्या अ, चाचा या ठेल्यावर आम्ही आलेलो आहे आणि नक्की लोकांचं असं म्हणणं आहे की काम करणाऱ्याला पक्षांनी तिकीट दिलं पाहिजे, जे खरोखर लोकांसाठी चोवीस तास अवेलेबल आहे, फोनवरती लोकांसाठी धावून येणारा असा एक व्य- व्यक्तीला एक संधी नक्कीच दिली पाहिजे.